तर हा दगडाचा केक, तर ह्याचा पहिल्यांदा मी व्हिडिओ एक टाकला आहे पार्ट वन म्हणून, ज्यामध्ये मी हा बनवताना थोडाफार दाखवला आहे. आणि हा माझ्या परीने तर मी बनवलेला, पण शिवमला तो पटला नव्हता. त्याची असं म्हणणं होतं की त्यामध्ये थोडेसे चेंजेस झाले पाहिजे आणि तोच केक घेऊन जाणार होता. सो तो लवकर घरी आला आणि त्यांनी जसं जसं सांगितलं तसे तसे चेंजेस आम्ही केले दोघांनी मिळून आणि तो केक खरंच जरासा चांगला दिसायला लागला अजून जो मी बनवलेला त्यापेक्षा. आणि हो, त्याला ह्याच्यातलं कळतं बरं का, आणि तो मला कायम हेल्प करतो, कायम सजेशन्स देत असतो. सो आम्ही दोघांनी चेंजेस केले. बरं, या केकची गोष्ट थोडीशी वेगळी आहे की हा केक यूट्यूब आणि टी व्हीवर सुद्धा दिसलेला, कारण सावंतवाडीमध्ये कोकण रेल्वेनिमित्त एक आंदोलन होतं. त्यामध्ये सरकार गेली पंधरा वर्ष तरी त्यासाठी निर्णय देत नाही आहे आणि त्याच्या विरोधात हा केक होता आणि दगडी सरकारला दगडी केक असं त्याची घोषणा होती. सो तो व्हिडिओसुद्धा मी टाकणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. आणि तुम्ही जर सावंतवाडीमधले असाल किंवा कोकण रहिवासी असाल तर मला नक्की कमेंट करा, कारण आपल्या कोकण रेल्वेसाठी करणारा एक चांगला प्रयत्न होत आहे. सो नक्की एक कमेंट करा.